माजी नगरसेवक अशोकजी दहिफळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचं.
त्यांनी दोन फोन लावले, मी झोपलेलो होतो. त्यांनी इंस्टाल रेकॉर्डिंग, अरे फोन उचल ना, मी तर कुस्ती बघायला आले तुम्हाला आज ये ना.
ए मागे या ना सगळे. वर्चस्व ग्रुपचे सागरजी मुर्तडकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे प्रशांतजी नन्नवरे सर यांचंही मनापासून स्वागत करण्यात येत आहे.
तीस सेकंद.
कुस्तीचा मध्यांतर तीस सेकंदाची विश्रांती. गुणफलक लाल शून्य, निळा आठ.
सुहासजी शिरसाट. चालू कुस्तीनंतर सुहास जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये आपण यायचा आहे.
प्रतीक देशमुख पुणे जिल्हा काशोम, वैभव माने परभणी ब्लू काशोम तयार राहा.
संदीप मोरे सांगली निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
विश्वजित सुरवसे अहिल्यानगर लाल पट्टी आणि प्रतीक पाटील जळगाव निळी पट्टी मात्याकडा क्रमांक एक वरती हजर राहायचंय.
महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या सर्व कुस्तीगिरांसाठी एक महत्वाची सूचना. रोज महाराष्ट्र केसरी गटाच्या कुस्त्या फक्त सायंकाळच्या सत्रात होतील. संदीप अप्पा, योगेशजी दोडके, कार्याध्यक्ष सरचिटणीस यांच्या कमिटीने घेतलेला निर्णय, प्रेक्षकांना कुस्त्या पाहता याव्यात म्हणून फक्त सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होतील. सर्व महाराष्ट्र केसरीचे पैलवान नीट लक्ष देऊन ऐका. आज पात्रता फेरीचा राऊंड, उद्या एकतीस तारीख दोन राऊंड होतील, एक तारखेला पुन्हा दोन राऊंड होतील आणि दोन तारखेला आपापल्या ग्रुपची फायनल आणि महाराष्ट्र केसरी किताब दोन हजार पंचवीस ची अंतिम फेरी. एकतीस ला दोन कुस्त्या, एकला दोन आणि दोन तारखेला दोन. आज फक्त पात्रता फेरीचा राऊंड होईल, नोंद घ्या आणि त्याप्रमाणे पैलवान तयारीत राहा. धन्यवाद. महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या संपल्या की सत्तावन्न आणि शहाऐंशी किलोच्या ब्रॉन्झ मेडल आणि सुवर्ण पदकाच्या लढती लगेच होतील. पैलवान तयारीला लागा.
कैलास उडपीचे संचालक भोसले मामा हे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
पुन्हा ताबा दोन गुण आणि महेंद्र गायकवाडची विजय सलामी तांत्रिक गुणाधिक्यावर.
विनंती की स्टेजवर आपण यावं.
दोन कुस्तीगिरांमधला फरक ज्या वेळेला दहा गुणांचा होतो त्यावेळेला तांत्रिक गुणाधिक्यावरचा आखाडा प्रमुखाद्वारे निर्णय जाहीर केला जातो आणि आपल्या पात्रता फेरीमध्ये महेंद्र गायकवाडनं एकतर्फी लढत करून अकरा शून्य गुणांची आघाडी घेत आपली विजयी सलामी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर निळेपट्टी विजय झालेला आहे. जगदीश पेटकर वर्धा
माती आखाडा क्रमांक दोन यासाठी कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतोय डॉक्टर दीपक, त्या त्याचप्रमाणे डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, त्याचप्रमाणे नितीनजी पोखरणा, अनिल भाऊ बोरुडे, राजेंद्र कचरे, गोरख पडोळे.
लाल पट्टीमध्ये चला. संदीप मोहिते सांगली निळ्या पट्टीमध्ये चला.
मी यांना विनंती करतो की यांनी माती आखाडा क्रमांक दोन वरची जी पुढची कुस्ती आहे ती लावून घ्यायची. महेंद्रजी उपाध्याय यांना विनंती करतो की त्यांना कुस्तीच्या ठिकाणी घेऊन जायचंय.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड हे पैलवान. विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टमध्ये या. विवेक शेंडगे बीड निळ्या कास्टमध्ये चला. विकास शिंदे यवतमाळ लाल कास्टमध्ये या.
सह्याद्री हॉस्पिटलचे डॉक्टर मुळे यांनाही विनंती की कुस्ती लावण्यासाठी आपणही त्या ठिकाणी जावं.
हे पहा, सत्तावन्न किलो आणि शहाऐंशी किलो
सुनीलजी क्षेत्रे यांना सुद्धा विनंती की ती कुस्ती लावण्यासाठी आपणही जावं.
दोन कांस्य पदकाच्या लढती आणि त्यानंतर अंतिम फेरीची लढत आणि लगेच बक्षीस वितरण. पहिल्यांदा तयारीला लागा.
विकास विकास
सत्तावन्न किलोचे पहिल्यांदा पहिले तयारीला लागा.
विकास शिंदे यवतमाळ, यवतमाळ टीम मॅनेजर नोंद घ्या. विकास शिंदे पहिला पुकार.
जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये, संदीप मोहिते सांगली निळ्या पट्टीमध्ये.
सत्तावन्न किलो.
एक सूचना आहे, सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यायचंय.
Aviraj Mane red costume, Tushar Jadhav Yavatmal blue costume.
शहाऐंशी किलो गादी विभागाचे पैलवान मॅट क्रमांक एक वरती तयार व्हा.
एक सूचना आहे, क्रेटा, हुंडाई क्रेटा गाडी क्रमांक एम एस सतरा डी सी पंचावन्न डबल झिरो या गाडीची चावी या ठिकाणी स्टेजवर आलेली आहे. तरी ज्याची असेल त्यांनी ओळख पटवून ती चावी घेऊन जावी.
पाहुण्यांना विनंती आहे, माथ्याकडे क्रमांक दोन वरती आपण यायचं आहे. महाराष्ट्र केसरी माते विभाग पहिली पुरी चाला. जगदीश पेटकर वर्धा लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोठे सांगली निळ्या पट्टीमध्ये.
कोणतं काय काय
शहाऐंशी किलो ब्रॉन्झ मेडलची कुस्ती लागेल.
जगदीश पेटकर वर्धा हात वरती करा. लाल पट्टीमध्ये विरुद्ध संदीप मोठे सांगली हात वरती करा.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टमध्ये, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टमध्ये चला.
सांगली अशी कुस्ती सुरू होते.
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा लाल कास्टूम, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूममध्ये मॅट क्रमांक एक वर ब्रॉन्झ पदकाची लढत होईल.
धन्यवाद साहेब. सर्व मान्यवरांचा अगदी मनपूर्वक धन्यवाद. आपण पलवानांना आशीर्वाद देऊन
झुंजो ग्रुपचे सर्व सदस्य या ठिकाणी आलेले आहेत.
प्रमुख व्यासपीठावरती आसनस्थ व्हावे अशी विनंती आहे.
नालेगाव येथील झुंजो ग्रुप, त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो.
साहेब वेळ लावू नका.
माती आखाडा क्रमांक एक वरील कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो भिंगार येथील महेशजी नामदे,
दर्शन चव्हाण कोल्हापूर जिल्हा,
धन्यवाद.
सुनीलजी लाल बोंद्रे, रविलाल बोंद्रे, सुधमजी गांधले, नगरसेवक प्रकाशजी भागानगरे, दीपक लिपाणे यांना मी विनंती करतो की त्यांनी माती आखाडा क्रमांक एक
स्वप्नील काशी सोलापूर शहर.
पाहुण्यांना विनंती आहे.
वरील कुस्ती लावावी. मंगेशजी खताळ यांना विनंती करतो की त्यांनी ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
मान्यवरांचं मनपूर्वक धन्यवाद.
क्रमांक.
या ठिकाणी धनाजी पाटील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
बाबासाहेबजी बोडके, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं असं स्वागत करतो.
भुजबळ सर,
प्रमुख मान्यवरांना आणि पाहुण्यांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे. कुस्ती लावण्यासाठी आलेले मान्यवरांना विनंती आहे, आपण प्रमुख व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे.
दर्शन चव्हाण कोल्हापूर लाल कास्टूमध्ये, स्वप्नील काशी सोलापूर शहर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलोची ब्रॉन्झ पदकाची लढत होईल. त्यानंतर
आणि
वैभव तांगडे पुणे जिल्हा लाल कास्टूमध्ये आणि गौतम शिंदे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टूमध्ये तयार.
अठरा सेकंदामध्ये विजय संपादन केलेला आहे.
मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टूम, महेश फुलमाळी अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये तयार.
संदीप मोठे सांगली निळापट्टी अठरा सेकंदामध्ये विजय संपादन करून विजय सलामी दिलेले आहे.
हे येणार होते, त्यांना वाजीत गाजीत न्यायचं, त्यांचा मोठा सत्कार करायचा. हे पहा कुस्ती लावल्या.